PEN मतदारसंघातील अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे हा मतदारसंघ अनेक वर्ष पिछाडीवर पडलाय. ही परिस्थिती बदलायची असेल तर शेकापशिवाय पर्याय नाही. आमच्याकडे विकासाचं विजन आहे. 5 वर्षात 5,000 तरुणांना रोजगार मिळवून देणार, असा विश्वास शेकाप उमेदवार अतुल म्हात्रे यांनी पेण येथील सभेत बोलताना व्यक्त केला.
उद्याच्या या निवडणुकीमध्ये अतुल म्हात्रेंना तुम्ही विधानसभेमध्ये पाठवा. एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व या पेणमध्ये मिळतंय. खोके घेणारे, पक्ष बदलणारे, वेगवेगळ्या पक्षाती आणि खाट्या खाऊन, लाट्या खाऊन, डोकी फोडून आणि दादर राव्यासारख्या गावामध्ये या राजकारणावर झालेले खून आणि त्याच्यावर झालेलं आपलं आमदारक्या, हे पेणची जनता विसरली नाही. तुम्ही विसराल तर एक वेळ मी काँग्रेस, मी जाणार नाही, मी कधीच पक्ष सोडणार नाही, पण काँग्रेस जवळची आहे, कम्युनिस्ट जवळचं आहे, जनता पक्ष जवळचा आहे, समविचारी तरी आहेत. एकदम बीजेपीचं टोक, एकदम बीजेपीचं टोक आणि तत्वज्ञान सांगणं हे नको आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांना याच गांधी मैदानात मी सांगतो, तुम्ही जे जे निर्णय घेतले, ज्या पद्धतीचे आमचे लोक पळवले, त्यांचं परिवर्तन केलं, पण ती शान त्यांच्यामध्ये राहिली नाही. का ती शान माझे सगळे कार्यकर्ते ज्या हिमतीनं, स्वतःच्या खर्चानं अनवाणी अनवाणी फिरून खारेपाटामध्ये तुम्हाला आमदार करत होते, 40-40 वर्ष आमदार करत होते, त्याची शान त्या खासदारकीतली आमदारकीमध्ये नाही आहे. आणि म्हणून मी अतुल म्हात्रेंना उद्याच्या निवडणुकीमध्ये शुभेच्छा देतो. कोण किती बोललं तर शेका पक्षाची मतं अबाधित आहे. शेका पक्षाची मतं इकडे तिकडे जात नाही, मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून बिमोड आपल्याला या ठिकाणी करतात. या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाने नवीन 4 उमेदवार दिलेले आहेत. हे चारही उमेदवार तरुण आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि पुढल्या या ठिकाणी होणाऱ्या मुंबईमध्ये व्यवस्थितरित्या सर्वसामान्य आणि विशेषतः भूमिपुत्रांना न्याय द्यायचं काम ते या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझं म्हणणं आहे, मी विधिमंडळामध्ये 25 वर्ष काम केलंय. विधिमंडळामध्ये विविध प्रश्न मांडले.
ज्या ज्यावेळा मांडले, पेणकरांच्यासाठी आपण पाण्याचा प्रश्न मागितला. या ठिकाणी असलेलं खारेपाटाचं आमचं पाणी ज्या ठिकाणी 50 वर्षापूर्वी हेटवणे प्रकल्पातून आम्हाला इथे शेतीला पाणी देणार होतं, त्याच्यामध्ये एकही इंच काम झालेलं नाही. बाळगंगाचा प्रकल्प आला सिडकोसाठी, शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे देतो म्हणून सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरनी करोडो रुपयांची बिलं घेतली. ज्यांनी पैसे खाल्ले ते मंत्री झाले, संत्री झाले. शेतकऱ्यांचं पाणी आज तिथे अडवण्याच्या ऐवजी तिथल्या शेतकऱ्यांना अजून सुद्धा पेमेंट दिलं नाही. माझं म्हणणं आहे, या ठिकाणी उद्या या पेणकरांना तुम्ही सवाल करा आणि विचारा, हे आम्ही का करू शकलो नाही. मी अनेक वेळा विधिमंडळामध्ये या प्रश्नावर बोललो. बाळगंगाच्या पाण्यामध्ये किती पैसे खाल्ले, धरण 10 टक्क्यांनी इन्स्टिमेट वाढवलं, आता ते 100 टक्क्यांनी वाढेल. हे पैसे कुणाचे? जनतेचे पैसे हे या ठिकाणी कमिशन खाऊन या ठिकाणी करतात. म्हणून माझा सवाल आहे, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आले, माझे मित्र आहेत चांगले. या ठिकाणचा गणपतीचा प्रश्न होता, काल ते बोलले गणपतीच्या मूर्तिकारांचा की आम्ही ते रेग्युलाइज करून हा प्रश्न संपवू. अरे अडवला तुम्हीच, आम्हाला कोर्टात जावं लागलं तुम्हीच, हाऊसमध्ये आम्ही केले. यांना या ठिकाणी नैतिकरित्या बोलण्याचा अधिकार आहे का? एक वेगळा उद्योग पेणमध्ये, हमरापूर भागामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये उभा राहिला. हजारो करोडो रुपये त्याच्यावर उलाढाल होते. जागतिक असं मूर्तीचं हब या ठिकाणी आमच्या ग्रामीण भागातल्या कलाकारांनी केलं, त्याला अडवण्याचं काम केलं. हाऊसमध्ये भांडून एकटा जयंत पाटलांनी ते आम्ही थांबवलंय. हाऊसची ताकद काय? हाऊसनी जर निर्णय घेतला तर थांबवायला लागलं. आज सुद्धा ते कोर्टात भांडतात. आम्ही कधी राजकारण आणलं नाही. आम्ही म्हणालो नाही तो काँग्रेसवाला आहे, तो सेनेवाला आहे, तो मूर्तिकाराला आम्ही न्याय दिला नाही असं.
मला ती टीका टीका नाही तर स्तुती वाटली की मी लंडन रिटर्न आर्किटेक्ट आहे असं जर ते म्हणतायत, तर मी पहिली गोष्ट तर सांगू शकतो, माझा लंडन पासून इंडियाचा प्रवास नाहीये, तर माझा दादर पासून लंडनचा प्रवास आहे. मी दादरचा भूमिपुत्र आहे, त्या मातीमध्ये जन्म घेतलाय मी, तिथे त्या सरकारी शाळांपासून माझी सुरुवात झालेली आहे आणि आज तिथपासून लंडन पर्यंत पोहोचण्यासाठी जी मेहनत करावी लागते ती करून आज जेव्हा मी माझ्या देशामध्ये 2010 साली परत आलो तेव्हापासून आजपर्यंत कुठेही तुम्ही चौकशी करा, माहिती घ्या, मी किती शेतकरी लढ्यांमध्ये, आपल्या भूमिपुत्रांच्या लढ्यांमध्ये सहभागी झालो आणि त्याचा परिणाम म्हणून कित्येक ठिकाणी शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना अनेक मोठ्या प्रकारचे फायदे झालेले आहेत. त्यांची बाजू आपण सातत्याने लावून धरलेली आहे.
ही जी टीका आहे ती टीका त्यांनी स्वतःहून समजून घ्यावी लागेल. का तर जर माझं काम पाहिलं असतं त्यांनी तर त्यांना लक्षात आलं असतं की कुठल्या पद्धतीच्या गोष्टी मी केलेल्या आहेत. आणि मला ते मात्र देखील शंका नाही, गेल्या 5 वर्षामधलं त्यांचं काम पाहता सातत्याने त्यांनी ज्या प्रकारचं प्रकल्पग्रस्तांच्या शेतकऱ्यांच्या प्रकल्पामधल्या जमिनींमध्ये स्वतःसाठी दलाली करून फायदे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी जनमानस या गोष्टीला ओळखतो आणि त्याला कळतंय की ही विचारांची लढाई आहे, ही अन्याय आणि न्यायामधली लढाई आहे, ही चांगल्या आणि वाईटामधली लढाई आहे. त्याच्यामुळे माझ्या प्रामाणिक प्रयत्नांना नक्कीच जनमत कौल देणार आहे. 23 तारखेला जेव्हा निकाल येईल तेव्हा शिटी किती जोरात वाजली आहे तुम्हाला लक्षात येणार आहे. आज ज्या प्रकारचा जनसमुदाय या जन आशीर्वाद यात्रेमध्ये जाहीर सभेमध्ये मला पाठिंब्याच्या स्वरूपाने मिळत आहे, त्याच्या प्रत्येक ठिकाणी आम्ही जिथे जिथे ज्या ज्या गावांमध्ये रस्त्यांमध्ये गल्लीमध्ये फिरलोय हा शिटीचा आवाज घुमलेला आहे आणि आज तुम्हाला हे 23 तारखेला पाहायला मिळणार आहे. आणि त्यावेळेला लक्षात येईल की विरोधक जे समजत होते त्या पद्धतीची परिस्थिती नाही, लोकांनी प्रामाणिक प्रयत्नाला कौल दिलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आज आपल्यासोबत.